नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये परत तुमचं एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज मुलांनी लवकर पूजा करून घेतली होती. तुम्हाला थंबनेलवरनं लक्षातच आलं असेल की नातवाला सुट्टी म्हणून आम्ही एन्जॉय करायला वन डे ट्रिप ठरवली होती. तर खूप छान असं मजा करायची होती म्हणून सकाळची कामं भरभर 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 आटोपून घेतली. छान स्वच्छ आवरून घेतलं. म्हणजे आपल्याला आपण जेव्हा असं स्वच्छ आवरून घराच्या बाहेर निघतो ना सगळी कामं करून, त्यावेळेस आपल्याला आल्यानंतर परत जड जात नाही. नाहीतर आल्यावर जो मूड असतो ना आपला, तो सगळा खराब होऊन जातो. अरे बापरे, आता एवढी कामं करायची आहेत अजून. त्यामुळे काय करायचं, शक्यतो मैत्रिणींनो आपण सगळं आवरून जेव्हा निघतो ना त्यावेळेस आपल्याला आल्यानंतर पण आपला मूड छानच राहतो, म्हणून आवरूनच निघायचं. धुणं वगैरे सगळं भरभर भरभर आटोपून घेतलं. मग नंतर माझं छान आवरलं मी आणि आम्ही निघालो.
फुटा करा.
हा, फोटो काढायचा.
गाई फुटा करा.
गाडीचा फोटो
चिची मला फुटा
क्षितिजला काय करायचं?
इतकी मस्ती केली तिथे गार्डनला.
करणं मला कोटा.
हो, तुला फोटो काढायचा आहे ना.
मोठे मोठे मुलं एकमेकाच्या अंगावर उड्या मारत
तुम्ही रोज नेता ना, त्याला सवय लागली आता, बिनधास्त झाला तो. ओळखीचं झालं सगळं.
त्या पोरांच्या अंगावर ते खेळत होते ना, इथे खेळायचं दिलं सोडून आणि पळत गेला त्यांच्या अंगावर उड्या मारली.
हे बघ क्षितिज, जिथे आई बाबाचं लग्न झालं होतं. हे बघ हे.
त्यांनी एक चप्पल मारली अशी मोठे नव्हते, खूप लहान आहेत पण त्यांच्याशी किती वेळ खेळत होता.
हे बघ हे.
फुटा करा.
पाहिलं का हे प्रेम आजोबांवरचं? आजोबा बाहेर मागे राहिले तर आजो अप्पा आजो अप्पा आजो जोरजोरात चाललंय.
त्याला घेऊन जा प्राणी दाखवायला नंतर.
काय चल
बाबू, हाय कर, हाय कर आईला, हाय.
खरं तर काय, नातवाचं नाव आणि मजा आपलीच. <laughs> आम्ही छान आज विठ्ठलाला गेलो होतो. आमच्या तिथे पुढेच आहे. तर आम्ही जिथे राहतो तिथून अगदी 2-1 किलोमीटर अंतरावरतीच विठ्ठला मिसळ आहे. खूप छान आहे. तिथे विठ्ठलाच्या मूर्ती खूप सुंदर आहे. छान त्यांनी अशा दगडावरती ठेवलेल्या आहेत. तर एन्जॉय फक्त करायचं आपणच. एन्जॉय जर केलं तर आपलं बघून मुलं पण खुश होऊन जातात आणि मुलांना बघून आपण खुश होऊन जातो. म्हणून खरं एन्जॉयमेंट आणि त्यानिमित्ताने फॅमिली पण एकत्र येते. तर बघा मस्त मुलं खेळत होते इकडे दोघंही जणं व्याही. हे दीदीचे सासरे आणि हे आमचे आहो. आहोंना तर तुम्ही सगळे फॅमिली ओळखतीच. छान असे मुलं क्रिकेट खेळत होते. मुलांबरोबर हेही दोघं जणं मग क्रिकेट खेळले. छान वाटलं बघून सगळं असं. जेव्हा आपण मुलांबरोबर आपला टाईम ह्या पिरियडला जेव्हा त्यांच्याबरोबर आपण एकत्र जो घालवतो ना वेळ, तो खूप आनंद देऊन जातो. आणि कुठेतरी मनात एक समाधान असतं की मुलं आपल्याबरोबर आहे आणि आपण मुलांबरोबर आहे. हे समाधान आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं.
आम्ही छान असं एन्जॉय करत होतो. हे दोघंजणं वय विसरून मस्त क्रिकेट मुलांबरोबर खेळत होते आणि आम्ही दोघीजणी त्यांना टाळ्या वाजवून वाजवून चेअरअप करत होतो. टाळ्या वाजवून दमलो होतो, चेअरअप करून दमलो होतो, म्हणून दोघींनी मस्त असं रिलॅक्स केलं. छान वाटत होतं, एकदम शांत असं. कधीतरी असंही छान वाटतं. हे आमचं लवली कपल आहे, लव बर्ड्स आहेत आमचे फॅमिलीचे. एन्जॉय करत असतात दोघं जण, त्यांना बघून आम्ही पण एन्जॉय करतो. इकडे नातवाची चालली होती मासे बघायची गंमत. आजी आजोबांबरोबर छान राहतो तो, बघून खूप छान वाटतं. त्याला माशांना ना खाऊ द्यायचा होता, तर तिथे त्याने विचारलं की आजी अव्वा द्यायच्या त्याला, अव्वा द्यायचा. तर तिकडून त्यांनी ते सांगत होते की नाही अव्वा नाही आहे. त्याला अव्वा द्यायचाच होता माशांना. शेवटी त्याला आजीने समजून सांगितलं की त्यांचा अव्वा संपलाय म्हणून. आता आपल्यालाच अव्वा खायला जायचं आहे, आप्पा आजो म्हणत होते. मासेच एक अव्वा आहे म्हणे, त्यांनाच खायचं असतं. <laughs> सगळे आम्ही हसत होतो. मस्त असं एन्जॉय चाललेलं होतं. बघा ना कसं असतं ना, एवढासा जीव पण सगळी फॅमिली त्याच्याबरोबर असते. म्हणजे तो आल्यापासून आमच्या आयुष्यात एक वेगळंच वळण आलेलं आहे आयुष्याला. आहे एवढासा पण सगळ्या फॅमिलीला फिरवतो त्याच्या मागे. बघून भारी वाटतं. दीदीची तर नुसती धावपळ असते त्याच्या मागे. तो एकीकडे ना आम्ही सगळे एकीकडे. तो जसं म्हणेल तसंच आम्हाला सगळं करावं लागतं. ही पण एक मजा असते. नंतर मस्त आमची अशी मिसळ आलेली होती. सगळ्यांना खेळून हे करून दमलेले होते सगळे क्षितिजच्या मागे धावून धावून. मिसळ आल्यानंतर मस्त आम्ही एन्जॉय मिसळ करत होतो. खूप छान आहे विठ्ठलाची मिसळ. जमलं तर तुम्ही नक्की जाऊन बघा.
इकडे भावा बहिणीची मस्ती चाललेली होती. भाऊ बहिणीचं पण बॉन्डिंग खूप छान आहे, बघून छान वाटतं. दोघंही जण खूप छान राहतात, एकमेकाला धरून राहतात, हे पाहूनही छान वाटतं. इकडे आमच्या क्षितिजची सगळ्यात आवडती वस्तू म्हणजे प्राणी. त्याला भयंकर प्राणी आवडतात आणि त्याच्यासाठी म्हणूनच आम्ही ही आजची ट्रिप केलेली होती. तो एन्जॉय करत होता, त्याचं बघून आम्ही पण एन्जॉय करत होतो. छान वाटत होतं. तो जेव्हा असं सगळं एन्जॉय करतो त्याच्याबरोबर आपल्यालाही खूप मजा येते, सगळं विसरून जातो लहान मुलांमध्ये, खूप छान वाटतं. मोठे मोठे ही पोपट.
हे बघ ससा. क्षिती, ए क्षिती.
सगळ्यात भारी मजा तर इथे आली. एक अशी रूम होती जाळीची पूर्ण पॅक केलेली आणि तिथे ना सगळ्या प्रकार छान छान असे पोपट होते मस्त, आणि ते पाळीव होते, हातावर हाताळलेले असल्यामुळे मस्त हातावर येऊन बसत होते. सगळ्यांनी हातावरती घेतले. तिथे मोठा मार्शल होता एक. वा वा, क्षितिजला तर मजाच आली. सगळ्यांनी असे हातावर घेऊन तो पण खूप एन्जॉय करत होता. मोठा असा पोपट होता. सगळे खूप छान एन्जॉय करत होते. अंधार खूप येतो अगं फोटोत.
घेतलाच नाही.
इथे ना असा मोठा सरडा होता आणि तो ना चांगले यांनी छान असा हातावर घेतलेला होता. बापरे, बघूनच मला तर भीती वाटत होती. मी नाही घेतला, पण या सगळ्यांनी घेतला होता सरडा हातात. मला तर बघूनच त्याच्या चेहऱ्याकडे बघूनच भीती वाटत होती. असं वाटत होतं आत्ता अंगावर येईल की काय, आत्ता अंगावर येईल की काय, म्हणून मी काही घेतला नाही, पण यांनी सगळ्यांनी हातावर घेतला. नंतर छान असे पक्षी होते वेगवेगळ्या प्रकारचे, मोठे मोठे, आणि त्यांनी स्वच्छताही छान ठेवलेली आहे, त्यामुळे बघायला छान वाटत होतं. क्षितिज तर खूप एन्जॉय करत होता. त्याला खूप आवडतात प्राणी पक्षी बघायला, मुलांना, लहान मुलांना सगळ्यांनाच आवडतात. तोही खूप छान असे बघत होता सगळे आणि एन्जॉय करत होता.
पिल्लू पिल्लू बेबी बघ बेबी. मला टाका नंतर दीदी.
ससा आहे ससा, बघ बघ ससा.
राणी, काळी पिशवी कुठे आहे आपली? आईचा आवाज नाहीये. हे बघ बेबी, छोटं छोटं बेबी. कुठे बेबी? आम्ही दोघीजणी विहिणी आहे, पण आम्ही एकमेकीला विहिणीसारखं कधीच मानत नाही आणि कधी त्या गोष्टीचं म्हणजे असं हेच नाही करत की आपण विहिणी आहोत, ते नातच नाही लावत. आम्ही पहिल्यापासून दोघीजणी मैत्रिणी आहोत आणि मैत्रिणीच राहणार असंच आम्ही ठरवलेलं आहे आणि आम्ही तसंच वागतो आणि तसंच राहतो. नातू तर नुसता बागडत होता इकडून इकडे घसरगुंडीवर. रोज आजीबरोबर बागेत जातो, त्यामुळे छान तयार झालेला आहे बागेत खेळायला. भीती अजिबात वाटत नाही त्याला. हे बघून छान वाटतं. आजी रोज त्याला संध्याकाळी बागेत घेऊन जाते, त्यामुळे तो आता किती मोठी घसरगुंडी असो काही असो छान एन्जॉय करतो. आजचा माझा ब्लॉग कसा वाटला?